नंतर वीस तारखेला मतदान मतदान करायला जा जावं लागेल. तुम्ही केलं का मतदान? निघाले का? दोनच इकडे दिसत नाही. इकडे बघू शकता तुम्ही, पडदे फाटले. इथून पाणी येत असेल, पण तसंच पकडून बघ, धर बरं का. मी आता पाणी का पाणी काढतोय. हा, खूप जड लागते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्लॉगमध्ये. तर आता सध्या पावसाला सुरुवात झालेली आहे पावसाची. कालच हजेरी लावली ताराबाद या गावाला. खूप एकदम जोरात पाऊस होता, इतका जबरदस्त पाऊस होता की एका एकच तासाचा पाऊस होता, सगळं वल्ल करून दिलं. हे बघू शकता. आता मी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी व्लॉग व्लॉग बनवतोय. इकडं बघून बघू शकता, इकडे बँचची गाडी लावली, इथं चिखल झालेला आहे. तर गाडी आता रिव्हर्स काढायला थोडा प्रॉब्लेम होईलच आपल्याला. आणि इथं बी बघू शकता, तिथं इथं पण चिखल खूप झालेला आहे. तर आता मान्सूनची सुरुवात झालेली आहे खूप. आता पावसाचीच, आता जिकडे तिकडे पावसच राहील. तर ठीक आहे, आपल्याला आता उद्या ऑर्डर आहे मित्रांनो, उद्या निताने या गावाला ऑर्डर आहे. तर आपण आज संध्याकाळी, उद्या सकाळी आपल्याला जायचं आहे मांडवासाठी. तर आपल्या गाडीवरती तिथं टप्पावरती ना पाणी सांगाळलेलं आहे. म्हणजे तिथं टोपी असते ना, ती कॅबिन आपली, मी जिथं गाणे म्हणतो तिथं पाणी सांगाळलेलं आहे. ते आता आपल्याला वरती काढायचं आहे, म्हणून ब्लॉग बनवला आपण. तर आपण आता तुम्हाला दाखवतो पहिले कुठं पाणी सांगाळलेलं आहे. तर पडद्यांची पण खूप अवस्था झालेली आहे, पडदे खूप फाटले गेले आहेत. एका वर्षातच पडदे फाटले. मागच्या वर्षीच पडदे बनवले, बघितलं असेल तुम्ही, आपल्या गणपतीच्या ओपनिंगच्या वेळेला नवीन पडदे बनवले होते. तर खूप अवस्था फाटून गेले ते पडदे, काही कामाचे नाही राहिले. इकडे तिकडे गाडी कुठे जाते, गल्लीत वगैरे कुठे गेले काही फाटे लागतात, झाडांचे फाटे किंवा काही घरं वगैरे लागतात, अतिक्रमण असतात तिथं त्या ठिकाणी, म्हणून पडदे फाटून गेले. तुम्हाला दाखवतो मी कुठे कुठे फाटले फाटले पडदे. या ठिकाणी फाटले आणि त्याच्याच अपोजिट साईडला फाटले. इकडे बघू शकता. हां, हे पहा, इकडे फाटले. अजून कुठे फाटले भाऊ? हां, हे पाय पा, इथं फाटले, इकडे फाटले बघा, बघू शकता तुम्ही. खूप अवस्था खराब झाली पडद्यांची, नवे टाकावं लागतील असं वाटतंय मला. हे आपली ड्रायव्हर किन्नर साईड आहे, किन्नर साईडला थोडं चांगले आहे पडदे, त्या ड्रायव्हर साईडचेच फाटले. एक एक टाईमला काय झालं होतं, ते पडदे तिथं जास्त कावर फाटले माहिती आहे का? एक ठिकाणी आम्ही जयंती वाजायला गेलो होतो चौदा एप्रिलची, म्हणजे चौदा एप्रिलच्या दिवशी नाही, दुसऱ्या दिवशी, तारीख काय सांगता येणार नाही मला, काय तारीख होती ती, त्या ठिकाणी आपला जो कंटिन्यू ड्रायव्हर राहतो तो नव्हता, दुसरा ड्रायव्हर होता. त्याने पाहिलंच नाही गाडी कशी जाते काय जाते. मी वरून गाणी म्हणतोय, माझं लक्ष राहतं एक सगळी साईडला लक्ष राहतं, पुढे पण राहतं माझं लक्ष. तर माझं लक्ष गेलं, मी गाणं चालू होतं, गाणं चालू असताना मी गाणं बंद करून टाकलं आणि गाणं स्टॉप करून लगेच माईकमध्ये अनाऊन्समेंट्स करून दिली की गाडी लागलेली आहे, गाडी मागे घे. आणि तेव्हा त्याला समजलं, नाही तर पुरे पडदे पण फाटले असते आणि आजूबाजूला शार्पी पण लावले होते, ते पण शार्पी तोडून फोडून टाकले असते त्याने, गाणं बंद नाही केलं असतं तर. तर बरं झालं आपलं पडदे वाचले, नाहीपेक्षा बरे वाचले. बदलावंच लागतील आता, पाणी काल झाला तर आपण अजून उघडून पण पाहिली नाही गाडी, मध्ये पाणी गेले का काय गेले. आत्ताच मला उघडावं लागेल आणि ते पाणी काढावं लागेल. तुम्हाला ते दाखवतो आता कुठं पाणी संगळलेलं आहे ते दाखवतो तुम्हाला. ते बघा मित्रांनो, तिथं संगळलेलं आहे पाणी. हे बघा, खूप मोठा हौद तयार होऊन गेला आहे. ते आपल्याला आता काढावं लागेल मध्ये घुसून, गाडीमध्ये घुसावं लागेल पडदा ओपन करून, मग लगेच ते वरती उचलून मग ते पाणी शोवरच पडणार आहे, म्हणजे गाडी पण धुतली जाईल. बघू शकता वरचं. आता आपण पडदे ओपन करू, एकच पडदा ओपन करावा लागेल. माऊ इकडे, माऊला पकडायला लावा, आता हे पकडून ठेवावं लागेल. तिथं मला काही जमणार नाही आता. एक एक हातात कॅमेरा पकडलाय आणि एक हातात हे पकडलंय. माऊ हे पकड, असं पकड, सोडायचं नाही हं? मी सांगितल्यानंतर दोघी हाताने पकड. हां, मी आता मध्ये जातो आणि ते पाणी काढतो. हां बरं का. फायनली मी गाडीमध्ये पोहोचलोय. आता बघू आपण टॉर्च लावून. लावला टॉर्च, तर ओलं कुठे दिसत नाही. नाही गाडीमध्ये तर ओलं कुठे दिसत नाही. इकडे बघू शकता तुम्ही, पडदे फाटले. इथून पाणी येत असेल पण हे खाली निघून जात असेल ते सरळ. तर तिकडे बघू शकता तुम्ही किती झोळी झाली आहे, म्हणजे झोका झालाय. ते पूर्ण पाणी तिथं याच्यावरच टेकले गेले ते डायरेक्ट पडदा पूर्ण खाली टेकला गेलाय. आणि आपण हा सपोर्ट म्हणून मोठा ढोर लावला होता, पण तो एकच साईडला राहून गेला आणि सेंटरमध्ये राहिला असतं तर पाणी संकळलं नसतं. तर आपण आता ते पाणी काढू. माऊ तसंच पकडून बघ, धर बरं का. मी आता पाणी पाणी काढतोय. हा, खूप जड लागते. शाबास.
पूर्ण पाणी काढलंय आता मी.
माझ्या पाणी नका फेकू.
आ
माझ्या पाणी नका फेकू.
नाही नाही, तुझ्यावर नाही पाणी येणार. भाऊ म्हणतो माझ्यावर पाणी नका फेकू. तर ठीक आहे, तुम्हाला आपण बाहेर बघू आता किती पाणी होतं ते. कमीत कमी पंधरा वीस लिटर तर असेलच. आता खाली उतरतो. तेव्हा पाणी पडले पडलं. मग ओला झाला होता तो? ओला झाला होता का? हा, कुठे होता दाखव, कुठे ओला झाला दाखव, कुठे?
ते
हा का, पडलं होतं का पाणी?
हा.
हे बघा पाणी, हे बघा, बघा तिकडे ओलं झालेलं आहे. शर्पिनच्या गाडीला काही टेन्शन नाही, तिच्यामध्ये मी थोडंसं पाणी अडकलं होतं वाटतं, ते पण काढून घेऊ आपण. इथं इथं ते बघा, हे बघा इथे पण आहे पाणी थोडंसं. आणि इथं बघा भांडे होते, भांडे तर धुतली सुद्धा नाही येते. जेव्हा आपण मुक्कामी जातो ना तेव्हा आपल्याला स्वयंपाक बनावा लागतो तिथं, तर ते भांडे तसेच ठेवलेले आहेत. आपण हे काढू आता. निघाले का?
निघतंय.
त्या ताटावरलं पाणी फेकून द्यावं लागेल. हो, पाणीच पाणी ना, पावसाळ्याचं काही काम खरं नाही.
पाणी पाणी किती?
हं?
किती पाणी?
हे आता काढून घ्यावं लागेल.
पाणी किती?
उद्या पोरं आले का? हा,
पाणी किती?
संपलं पाणी.
संपलं? एवढं होतं.
तर ताडपत्री घ्यावं लागेल मित्रांनो, जुनी ताडपत्री खराब होऊन गेली. तर गाडी आता उद्याची परवाची ऑर्डर आहे, त्याच्यानंतर चार पाच दिवस आराम आहे. नंतर वीस तारखेला मतदान मतदान करायला जा जावं लागेल. तुम्ही केलं का मतदान? तर मतदान वगैरे झाल्यानंतर मग चोवीस चोवीस पंचवीस सव्वीस तारीख तारीख आहे आपल्याला. असं गॅप गॅपमध्ये आता कंटिन्यू ऑर्डर नाही आहेत, म्हणून ताडपत्री तर घ्यावं लागेल आपल्याला मस्त. तर ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता उद्या निताने येते मांडो आहे, निताने मांडो आणि परवा पण त्याच गावाला टाळी. तर ठीक आहे, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. काळजी घ्या. Bye bye, good bye.